सांगवी मार्डी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश दिंडी काढून नवागतांचे स्वागत. सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी मार्डी येथे शाळेचा शैक्षणिक वर्ष 2025-26 पहिला दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रवेश दिंडीतून शाळेच्या विषयी माहिती देण्यात आली. यानंतर इयत्ता पहिली CBSE अभ्यासक्रमाच्या पहिल्या बॅचचे स्वागत त्यांची पावले रंगीत करून कॅनव्हासवर उमटवण्यात आली. यानंतर त्यांना औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर उपस्थित महिलांचा सत्कार व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्षा सौ तनुजा संभाजी जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर प्रतापजी सरनाईक पालकमंत्री यांच्या शुभेच्छा संदेशाचे वाचन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके व गणवेश मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी सौ तनुजा संभाजी जाधव, सौ जयश्री तुकाराम गायकवाड, सौ रोहिणी गणेश बागल, मोनाली मनोज बागल, कीर्ती बालाजी जगताप, सौ अलका रमेश भोसले, सौ निर्मला अंकुश गायकवाड, सौ वनिता खराडे, सौ विमल किसन पवार या महिला उपस्थित होत्या. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक श्री वानवळे केटी, सहशिक्षिका श्रीमती खडकीकर DV, सहशिक्षक श्री घोलसगाव PB, Shrimati Kamble SS, Shrimati Chavan RR हे उपस्थित होते. AR news Marathi channel, Tuljapur, Dharashiv.